आपला खेळ सादर करतील. ग्रँड फिनालेचा सामना असेल. मान्यवरांना विनंती करेल, सर्वप्रथम भैरवनाथ जालगाव संघाकडे आपण जाऊया, त्या संघाची ओळख परेड करून घेणार आहोत आणि तदनंतर दापोली तालुका केला जाईल. गजानन संघर्ष केळशी गेली अनेक महिला मंडळाच्या अध्यक्षा आणि त्याचप्रमाणे साहिल स्पोर्ट्सच्या सर्वेसर्वा सौ छाया श्रीकांत शिगवण यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी नाणेफेक करून घेणार आहोत. दोन बलाढ्य संघ आहेत, एका बाजूला गजानन संघर्ष केळशी तर दुसऱ्या बाजूला भैरवनाथ जालगाव हा संघ पाहायला मिळतोय.
वरती बसा मग.
पहिली चढाई सजवली गेली आहे गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 6. आविष्कार या खेळाडूला आपण पाहतोय. पहिल्या चढाईमध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी गुणाची कमाई केली जाईल. अगदी पहिल्या चढाईमध्ये सक्सेसफुल झालाय. खातं उघडलं गेलंय धावांचा श्री गणेशा. या ठिकाणी आपण पाहतोय गजानन संघर्ष केळशी संघासाठी झालाय. एका गुणाने या ठिकाणी मात्र गुणफलक पुढे सरकतोय. तदनंतर मात्र आजच्या रात्रीमध्ये हॅलो संदीप गार्डी आपण कुठे असेल तर कृपया संपर्क साधायचा. संदीप गार्डी या ठिकाणी मात्र सिद्धेश जर्सी क्रमांक 3 केळशी संघाचा हा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल, परंतु इथे मात्र गुणाची कमाई केली जाते. एका गुणाची कमाई पाहायला मिळते या ठिकाणी केळशी संघाच्या खात्यामध्ये. आर्यन त्याचप्रमाणे सौ दिया मिसाळ आपण देखील या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आणि त्याचप्रमाणे श्री स्वप्नील मिसाळ आपण देखील व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. त्याचप्रमाणे सौ गौरी उमेश शिगवण आपल्याला देखील विनंती आहे, आपण देखील व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. त्याचप्रमाणे श्री उमेश शिगवण आपण देखील व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हा. त्याचप्रमाणे सेजल लागले आपण देखील व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय.
त्याचप्रमाणे श्री सुनील रांगले आपल्याला देखील विनंती आहे, आपण देखील व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचंय. या ठिकाणी ग्रँड फिनालेचा सामना पाहायला मिळतोय आणि या ग्रँड फिनालेच्या सामन्यामध्ये जर आपण पाहिलं तर आतापर्यंत 3 गुणांवरती खेळतोय तो मात्र केळशीचा संघ, तर अजून देखील खातं उघडलं गेलं नाहीये जालगाव संघाचं. या ठिकाणी आपण पाहतोय आविष्कार या खेळाडूला इथे मात्र सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय, गुणाची कमाई होतीये केळशी संघाच्या खात्यामध्ये. आणि पाहता पाहता या ठिकाणी मात्र ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी भैरवनाथ जालगाव संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी सक्सेसफुल गुणाची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये आणि एकाएकी उरलेला खेळाडू जर्सी क्रमांक 1 सुजय या ठिकाणी पाहायला मिळतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला एकाएकी उरलेला खेळाडू. या ठिकाणी गुणाची कमाई होईल. 1 + 2 = 3 पॉईंट केळशी, परंतु भैरवनाथ जालगाव संघ थोडासा बॅकफुटला आहे, कारण बलाढ्य अशा या केळशी संघासमोर खेळत असताना थोडासा मोमेंटम लूज झाला या ठिकाणी जालगाव संघाचा. परंतु पुन्हा एकदा इन्फॉर्म यावं लागेल, चांगल्या दर्जाचा खेळ करावा लागेल. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई केली जाईल. या ठिकाणी सक्सेसफुल होतोय आविष्कार, अजून एका गुणाची कमाई करतोय आपल्या संघासाठी. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा तेजस राटे जर्सी क्रमांक 5, चांगल्या दर्जाचा खेळ करावा लागेल. आजच्या रात्रीमध्ये चांगल्या रीतीने इन्फॉर्म राहिला या खेळाडू, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होती या ठिकाणी केळशी संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी आविष्कार कुठल्या पद्धतीची घाई गडबड या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. थोडासा शांत संयमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचप्रमाणे आत्ताच व्यासपीठावरती उपस्थित श्री रुपेश बैकर यांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. या ठिकाणी आपण व्यासपीठावरती श्री रुपेश बैकर यांचा यथोचित सन्मान करतोय. मी श्री श्रीकांत शिगवण यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा यथोचित सन्मान करायचा आहे.
त्याचप्रमाणे आजच्या संपूर्ण स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी माझा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालाय. त्यांचं देखील सर्वांचं एकत्र मिळून आम्ही सन्मान करतोय. ऋषिकेश जाधव, शुभम बोरकर, केतन तुरे, केतन शिंदे, प्रितेश गावडे, शुभम मोरे, वैभव इंदुरकर हे सगळे आज वेळात वेळ काढून या ठिकाणी त्यांच्या बिझी शेड्यूल मधून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर मी त्यांना सर्वांना व्यासपीठावरती जाण्याची विनंती करतो आणि सर्वांचा मिळून एकत्र सन्मान केला जाईल.
मजा नाही.
त्याचप्रमाणे मिलन खैरे, आपण देखील यायचं आहे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी. मी श्री उमेश शिगवण यांना विनंती करेन की आपण हा सन्मान करायचा आहे.
त्याला पकडलं नाही, एक पॉईंट पकडलं.
मिलन खैरे हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांचा देखील आम्ही सन्मान करतोय.
इथे देखील आपण पाहतोय जर्सी क्रमांक 3 गजानन संघर्ष केळशी संघाचा चढाईपटू चढाईवरती सज्ज झालाय. समोर 3 खेळाडूंचं क्षेत्ररक्षण भैरवनाथ जालगाव संघाच्या पाहायला मिळतंय. आता मात्र पकड करण्याचा प्रयत्न असेल, अजून देखील स्ट्रगल चालू आहे. मध्यरेषा क्रॉस केली जाते. सक्सेसफुल चढाई आता मात्र सिद्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 3 + 2 5, 5 गुणांची कमाई आता मात्र
हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान करतोय. त्यांना देखील विनंती करेन की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. श्री सचिन मिसाळ यांना विनंती करतोय की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा चढाई मार्कवरती आविष्कार सावी या खेळाडूला आपण पाहतोय.
आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने या ठिकाणी मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी नयन या खेळाडूला आपण पाहतोय, जर्सी क्रमांक 11. महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी या ठिकाणी चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. यावेळेस मात्र आपण पाहतोय तर सक्सेसफुली टॅकल केलं गेलंय. गुणाची कमाई होत नाहीये. गुणाची कमाई या ठिकाणी मात्र केळशी संघाच्या खात्यामध्ये झाली आहे. स्कोर कार्ड कडे जाऊया. 20 गुणांवरती केळशीचा संघ आहे, तर फक्त आणि फक्त 1 या गुणफलकावरती या ठिकाणी जालगावचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. थोडासा एकतर्फी झालेला हा सामना या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण बलाढ्य अशा केळशी संघाने नमवत आहे या ठिकाणी मात्र जालगावचा संघ. या ठिकाणी आपण पाहिलं तर जालगाव संघाने देखील सुरेख खेळ केला आजच्या रात्रीमध्ये, परंतु कुठेतरी केळशी संघासमोर खेळत असताना दडपण पाहायला मिळतंय आणि त्यामुळे सातत्याने या ठिकाणी बॅक टू बॅक गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहतोय तर केळशी संघाच्या खात्यामध्ये होते. या ठिकाणी थर्ड रेड तिसरी पाहायला मिळते आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी सिद्धेश गौरव या ठिकाणी मात्र सक्सेसफुली टॅकल केले गेले. गुणाची कमाई होतीये जालगाव संघाच्या खात्यामध्ये. खूप वेळानंतर या ठिकाणी गुणाची कमाई होताना पाहायला मिळाली. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा तेजस राठे, जर्सी क्रमांक 5. या ठिकाणी आपण पाहतोय एका गुणाची कमाई होतीये. तेजस राठे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरला. या ठिकाणी पुन्हा एकदा आविष्कार, रिकाम्या हाताने माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा तेजस राठे, जर्सी क्रमांक 5 आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 5 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये यावेळेस मात्र आपला खेळ सजवेल. मागच्या चढाईमध्ये सक्सेसफुल झाला होता, पुन्हा एकदा चढाई मार्गमध्ये पाचशे केलं गेलंय. या ठिकाणी आपण पाहतोय तर माघारी परतलाय, गुणाची कमाई होत नाहीये. 21 या गुणफलकावरती केळशीचा संघ पाहायला मिळतोय, तर 3 या गुणफलकावरती या ठिकाणी भैरवनाथ जालगाव हा संघ पाहायला मिळेल.
नाही पाडलाय, काय कुठं पाडणार याव्या पॉईंट मार.
त्या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्गवरती तेजस राहटे या खेळाडूला आपण पाहतोय. या ठिकाणी सुरेख टॅकल पुन्हा एकदा पाहायला मिळालाय. तेजसला रोखलं गेलं आणि या ठिकाणी मात्र पंचाचा इशारा आलाय. सामना मध्यंतरासाठी थांबतोय. मध्यंतरापर्यंतचं गुणफलक. श्री सुनील गांगले, आपण व्यासपीठातून स्थानापन्न व्हायचे. श्री सुनील गांगले.
Sir sir.
या ठिकाणी अजून एक व्हॅलिड रेड. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून सिद्धेश, जर्सी क्रमांक 3. स्वतःच्या उजव्या बाजूवरती या ठिकाणी मात्र अगदी हात मारून टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्धेश हा खेळाडू सक्सेसफुल झाला. गुणाची कमाई करत आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झालाय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परतलाय भैरवनाथ जालगाव संघाचा खेळाडू. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी आविष्कार, जर्सी क्रमांक 6. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर गजानन संघर्ष केळशी संघ हा थोडासा गेली काही टुर्नामेंट थोडासा संघर्ष करत होता. सातत्याने पराभव स्वीकारावा लागत होता, परंतु पुन्हा एकदा इन्फॉर्म येतोय या स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा प्रथम.
अरे अरे. डिप्रेशन प्रेशर पण नाही.
सामना संपला, शेवटची 4 मिनिटे असतील.
हॅलो, जेवणाची व्यवस्था फक्त खेळाडूसाठी आहे, कोचसाठी जेवणाची व्यवस्था नाही आहे. आनंद मिसाळ, आपल्याची नोंद घ्यायची आहे.
जेवणाची व्यवस्था आहे, कुणी जेवल्याशिवाय जाऊ नका. दोन्ही फायनलसाठी आलेले संघ आणि त्याचप्रमाणे संघ प्रशिक्षक, आपण देखील जेवून जायचं आहे. थोडासा मस्करीचा भाग होता.
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे आणि त्याचप्रमाणे अजून एक सन्मान आपण करतोय व्यासपीठावरती. सर्वोत्कृष्ट खेळाडूचा चषक ज्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलाय असे श्री राजेंद्र शिगवण या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत, त्यांचा देखील आम्ही यथोचित सन्मान करतोय. मी नगर आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या चषकावरती या ठिकाणी नाव नोंदवलं गेलंय गजानन संघर्ष केळशी, तर द्वितीय क्रमांकावरती या ठिकाणी समाधान होतोय. परंतु दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर भैरवनाथ जालगाव संघ संभवतः यंदाच्या चालू पर्वामध्ये पहिल्यांदा फायनलची फेरी गाठली आहे आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर बलाढ्य अशा केळशी संघासमोर थोडासा बॅकफुटला गेलाय. 4 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि 4 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा सिद्धेश या ठिकाणी सज्ज झालाय आक्रमण करण्यासाठी. या ठिकाणी एका गुणाची कमाई केली जाते पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये. 27 गुणांवरती आपण पाहतोय केळशी संघ अजून एका गुणाची भर पडेल, एका गुणानं पुढे सरकेल 28, तर 3 गुणांवरती फक्त आणि फक्त भैरवनाथ जालगाव या संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. फायनलचा सामना थोडासा एकतर्फी या ठिकाणी पाहायला मिळतोय.
3, केळशी 28, 28-3. काय बसरी 5च मिनिटं आहेत.
फक्त औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते या फायनलच्या सामन्याची. या ठिकाणी जर्सी क्रमांक 5 या खेळाडूला चढाई मार्फत पाचारण केले गेलंय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. गदी टिपल्याचा दावा ठोकला जातोय.